एकाकडे घड्याळ आहे तर दुसऱ्याकडे तुतारी. लोकसभा निवडणुकीत तुतारीला यश मिळालं तर घड्याळाला अपयश. विधानसभेलाही ajit pawar आणि sharad pawar हेच दोन्ही चिन्ह घेऊन एकमेकांविरोधात लढणार आहेत. पण तरीही चिन्ह आणि पक्षावर कोर्टात लढाई का सुरू आहे असा प्रश्न अनेकांना पडलाय. कारण दोन महत्त्वाच्या निवडणुकांनंतरही चिन्हावरून भांडण का सुरू आहे हेच अनेकांना कळेना. यावरच supriya sule काय म्हणाल्यात ऐका.
तुम्ही बघा, आता आमची लढाई तर कोर्टात चाललीच आहे. चिन्ह, पक्ष, मागच्या वेळेस एक वर्षापूर्वी मी ह्याच व्यासपीठावरनं, मला माहिती नव्हतं चिन्ह काय मिळणार आहे, पक्षाचं नाव नाही, चिन्ह नाही, काही नाही. मी आणि अमोलदादा एकामेकाला म्हणायचो कुठलं चिन्ह घेऊया. अमोलदादा म्हणायचा तुम्ही असं करा, तुम्ही कपबशी घ्या. म्हटलं तुम्ही काय घेणार? थोडं विचार करतोय, पंखा घेऊ, कपाट घेऊ, काय माहिती आता. अशा आमच्या चर्चा असायच्या. पण पांडुरंगाची इच्छा, रामकृष्ण हरी, आपल्याला तुतारी मिळाली. आणि एक वेगळं काम म्हणजे तुतारी काय म्हणजे हा खरं हे व्यासपीठ नाही, पण शेवटी हा देश जेव्हा संविधानाने चालतो ना तेव्हा ह्या गोष्टी होतात. आणि माझी लढाई ही आता लढाई का चालली आहे, कारण का त्या संविधानाच्या चौकटीच्या बाहेर. तर लोकं मला म्हणतात आता मिळाली ना तुतारी वाजवणारा माणूस, कशाला लढत राहता. ही लढाई आता पक्ष आणि त्यांच्या चिन्हाची नाहीच आहे, ते चिन्ह त्यांचं नाहीच आहे. ही नैतिकतेची लढाई आहे. आज तुम्ही पवार साहेबांवर हल्ला केला, उद्या दुसऱ्यावर कराल, पण हे कुठेतरी थांबलं पाहिजे. कारण का हा देश त्यांच्या मनमानीने चालत नाही, कुणाच्याच आमच्याही मनमानीने नाही, तो संविधानानेच चालला पाहिजे. ह्याच्यासाठी या देशात संविधान आहे आणि त्याच्यासाठी आपण इथे आज जमलेलो आहोत. त्यामुळे कधी तुम्हाला आमच्यावर टीका करायचा, जसं मी म्हणते कोणीतरी टीका केली की म्हणते आम्ही टीका तुमच्यावर करतो, तेव्हा आमचंही टीका ऐकायची ताकद आमच्यात असली पाहिजे. ह्याला सशक्त लोकशाही म्हणतात. त्यामुळे दोन्ही बाजूनी चांगल्या चर्चा झाल्या पाहिजेत. त्याच्यामुळे खूप मोठ्या कामाची एक चांगली सुरुवात आपण सगळे एकत्रपणे इथे करतोय आणि ह्याची पूर्ण जबाबदारी मला वाटतं गायकवाडजी आहेत, विकास आहे, ह्या सगळ्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने गेल्या 1.5-2 महिने ज्या पद्धतीने संपूर्ण महाराष्ट्रात ते फिरले, तुमच्याशी गाठीभेटी घेतल्या, एक मन मोकळं करण्याचं तुमचं हक्काचं व्यासपीठ म्हणजे यशवंतराव चव्हाण सेंटर आहे. आणि मी पुन्हा सांगेन की ह्याचा कुठलाही राजकीय रंग नको. म्हणजे माझी अपेक्षा आहे तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावरही वेळ आली, आमच्याकडून चूक झाली तर टीका केली पाहिजे. ह्यालाच सशक्त लोकशाही म्हणतात.
ही पक्ष आणि चिन्हाची लढाई नाही तर नैतिकतेची लढाई असल्याचं supriya sule यांनी म्हटलंय. sharad पवारांनी स्थापन केलेला राष्ट्रवादी काँग्रेस हा पक्ष आता ajit पवारांकडे आहे. पक्षात फूट पडली, अजितदादांसोबत एक मोठा गट गेला आणि तो सत्तेत सहभागी झाला. त्यानंतर मूळ राष्ट्रवादी पक्षाने घड्याळ चिन्ह ajit पवारांकडे गेलं तर sharad पवारांना तुतारी चिन्ह मिळालं आणि त्यांना नवीन पक्षही स्थापन करावा लागला. त्यानंतरही या प्रकरणात आता कोर्टात लढाई सुरूच आहे. लोकसभा निवडणूक झाली, आता विधानसभा होणार आहे, पण कोर्टात पक्ष, चिन्ह आणि आमदार अपात्रता यावरून पवार विरुद्ध पवार असा संघर्षच आहे. यावरच supriya सुळेंनी आपलं हे मत मांडलंय. या मताविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.